ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत भव्य कुस्ती मैदानास प्रारंभ. हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब उर्सानिमित्त आयोजन. मिरजेतील हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब यांच्या 649व्या उर्सानिमित्त आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दर्गा पंच कमिटी आणि खादिम जमाततर्फे भव्य कुस्ती मैदानाला प्रारंभ झाला.
महाराष्ट्र हा कुस्तीचा आखाडा आहे आणि आपला भारत देश हा मातीचा देश आहे. त्यामुळे कुस्ती ही परंपरेनं लाभली आहे. महाराष्ट्रातील कुस्ती जिवंत ठेवण्यासाठी सर्वजण आपल्या परीने प्रयत्न करत असतात. त्यामुळे तर आजपर्यंत कुस्ती जिवंत आहे. त्यामुळे आज मिरजेत लहान मोठ्या गटाच्या कुस्तीला प्रारंभ झाला. या कुस्तीचे मैदान हे खाजा शमना मीरा साहेब यांच्या उर्सानिमित्त भरवण्यात आले आहेत.
आज मिरासाहेब दर्ग्याच्या उर्सानिमित्त गतवर्षीप्रमाणे कुस्त्याचे मैदान भरवलेले आहे. यामध्ये हंगड वस्तादांनी त्याचं नियोजन केलेलं आहे. दर्गा कमिटीचे संपूर्ण सर्व पंचमंडळी व येथील सर्व भक्तमंडळी मिळून दर्गा जमात यांनी हे कुस्त्याचं मैदान दरवर्षीप्रमाणे घेतलेलं आहे. यामध्ये परगावचे वेगवेगळ्या गावचे पैलवान आलेले आहेत आणि त्या कुस्त्या आता सुरुवात चालू झालेली आहे कुस्त्या. त्यामध्ये कवटेपिरांचे वस्ताद साहेबसिंग सय्यद आलेले आहेत, बदरुद्दीन हंगड, युवराज पाटील, नाना पाटील अशी सर्व मंडळी आलेली आहेत. या ठिकाणचे अध्यक्ष मुजाहिद आणि वगैरे तिथली त्यांची ती सर्व तरुण मंडळी यांनी गतवर्षी प्रमाणे यावर्षी कुस्त्याचं जोरदार मैदान घेतलेलं आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.